मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिला लाभ घेत आहेत यांपैकी जवळजवळ 5 लाख महिलांना अपात्र ठरविण्यात आलेले आहे. लक्षात घ्या, या ज्या महिला आहेत या महिलांना आत्तापर्यंत जरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ मिळाला असेल, मात्र आता त्यांना अपात्र ठरवल्यामुळे यापुढे त्यांना या योजनेअंतर्गत जो लाभ मिळतो तो लाभ मिळणार नाही. आता या संदर्भातील माहिती आपल्या महाराष्ट्र राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक्सवर एक पोस्ट शेअर करून दिलेली आहे. ती पोस्ट आपण सविस्तर पाहणार आहोत आणि यावरून मग तुमच्या लक्षात येणार आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जर तुम्हालाही जर मिळत असतील, तुम्हीही जर या योजनेचे जर लाभार्थी असतील तर मग यापुढे तुम्हाला मिळणार की नाही मिळणार या संदर्भात तुम्हाला अगदी स्पष्टता ही येणार आहे. तर पहा, समोर तुम्हाला स्क्रीनवरती तुम्हाला एक्सवरील राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी जी पोस्ट केलेली आहे ती पोस्ट अगदी स्पष्टपणे दिसत आहे. यामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे की दिनांक 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार, म्हणजेच 28 जून 2024 व 3 जुलै 2024 रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील जे शासन निर्णय हे निर्गमित करण्यात आलेले आहे, त्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. मग ज्या अपात्र ठरवण्यात आलेल्या महिला आहेत, ज्या लाभार्थी आहेत, त्यांचे विवरण नेमकी कशा पद्धतीने आहेत, ते लाभार्थी नेमकी कोण आहेत ज्यांना अपात्र ठरवण्यात आलेले आहे, तर पहा या ठिकाणी अगदी स्पष्ट दिलेलं आहे की संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला अशा जवळजवळ 2,30,000 महिलांना या योजनेसाठी अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे वय वर्षे 65 पेक्षा जास्त असलेल्या महिला अशा जवळजवळ एकूण 1,10,000 इतक्या महिला आहेत, यांना देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे कुटुंबातील सदस्यांच्या नावे 4 चाकी गाडी असलेल्या, त्याचप्रमाणे नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या आणि त्याचप्रमाणे ज्या महिलांनी स्वेच्छेने या योजनेतून नाव मागे घेतलेले आहेत अशा एकूण 1,60,000 इतक्या महिला आहेत, या देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यास अपात्र आहेत. मग अशा एकूण 5 लाख अपात्र महिला आहेत ज्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेलं आहे, त्यांना आता यापुढे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणारा लाभ हा मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्याच्या महिला व बाल विकास मंत्र्यांनी ही जी पोस्ट केलेली आहे ती अतिशय महत्त्वाची आहे आणि त्यामुळे तुमच्या लक्षात आलेलं असेलच की यापुढे कुठल्या महिला या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणार आहेत आणि कुठल्या महिला अपात्र असणार आहेत. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अशी ही इन्फॉर्मेशन आहे, नक्कीच तुम्हाला ही युजफुल वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.